मांद्रे मतदारसंघात जे रस्त्याची चाळण झाले असतात त्याचे तुझे किती सांगायचे मत तुझे पळ सध्या जे गोयचे मुख्यमंत्री आसात प्रमोद सावंत हे डी मंत्री आसात निलेश काब्राल यांच्याकडल्या पीडब्ल्यूडी खाते काढल्याच्या नंतर ते खाते कोणा तरी एका सक्षम मंत्र्याकडे माविन गुदिनो सुदीन ढवळीकर विश्वजित राणे हे जे एक्सपिरियन्स मिनिस्टर्स असतात इवन रोहन खंटे हातुतल्या कोणा एका सक्षम मंत्र्याकडे हे खाते असले त्या खात्याक न्याय मिळता आयज सगळ्या खात्यांचं बोजा स्वतःच्या तकलेर घेऊन फिरण्यापेक्षा खाख्यमंत्र्यांनी हो हिर विचार करू किया पीडब्ल्यूडी खाते हे सक्षम अपयशी ठरलेले खाते आणि पावसाळ्यात हि जी पा। कामं जी करतात हे सगळे बेकायदेशीर कामां हांची चाललेली आसात हेच सरकार सांगता पंधरा मे नंतर रस्ते खाणपास परमिशन ना म्हणून कलेक्टर नोटबू करता कलेक्टर सर्कुलर इश्यू करता आणि तरी सुद्धा रस्ते फोडले वयता सो इट इज द फेलियर ऑफ द पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट आणि हे जे ऑफिसर जे असा पण हेचे कडक कारवाई म्हणतात तशी कलेक्टरेट ऑफिसातल्या सु सुमोठो ऑर्गनिझर्स घेऊन इव्हन चीफ सेक्रेटरी इव्हन गव्हर्नर याची दखल घेऊन हेचे कारवाई जाय तुम्ही सर्कुलर काढतात किती तुम्ही सर्क्युलर अशा प्रकारची जायना आणि हे कामं ही डाक रुजीची कामं हॉट मिक्सिंगची कामं रस्त्यांच्या दुरुस्तींची कामं ही कामं म्हणतात तशी म्हणतात एप्रील महिनो झाला की हेच्या कामांक स्टार्टच करपाक कर जे आसा, कर आसा ते जानेवारीत स्टार्ट करपाक जाय आयज रस्ते जे खणांक घातलेले असतात रस्त्यांचे अक्षरशः म्हणटात तेजी निंदाजनक परिस्थिती आज निर्माण झालेली असा लोक या सरकार अक्षरशः गाळी घालतात वाईट उतरां देतात आज कोणाचे तरी तुम्ही जीवाचे उठलेले असा अशा प्रकारची रस्त्याची कंडिशन्स करून आणि याचा सर्वस्वी जबाबदार जर कोण असतात त्याला ही सगळी खाती घेऊन बसलेलो मुख्यमंत्री गोयचो एका जबाबदार असा जो खात्यात व्यवस्थितपणा न्याय देऊ शकना आणि त्याचे उत्तम आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे मतदार मतदारसंघात पीडब्ल्यूडीच्या डिपार्टमेंटाच्या माध्यमातल्या सगळं जो इन्फ्रास्ट्रक्चर आसा ही सगळी तीन तेरा वाजलेली असा लोक हेचे अक्षरशः नाराज असा कशा असा की आयच्या स्टेजीच्या लोकांना खबर आहे यांच्या विरोधात आवाज उठवून काहीच फरक ना नायच त्याचा फरक पडपाचो ना हे कितली टीका कर लोक आता लागले यांचे किती टीका केली त्याचा फरक पडना ह्यांक फक्त हे लोकांच्या जिवाशी बारीक बारीक बारी लोकांच्या जिवाशी उद्योग धंदो प्रारंभ केलेला असा आणि थोडी तरी जर ल लज्जा जर हे जर उरलेली असतात जाल्यार हे रस्ते हेच्यानी जी परिस्थिती जी करून जी दवरल्या पण तिचे हे तातडीन म्हणपाचो लक्ष घालतो वॉर कामां करपाक जाय आज सगळीकडे मांद्रे मतदारसंघात आज भीतीदायक वातावरण जर धोधो जर पाऊस पडला जर तो आठा उपरात रात्री या रस्त्यांचे गाडी चलावू शकना केटारात पडतली किंवा रस्त्यावरच जे खड्डे मारलेले असतात ड्रेनेज जे मारलेले असतात इलिगल ड्रेनेज मांद्रे मतदारसंघात कितल्याशात कि दिसतात ही तुमक्या पीडब्ल्यूडीच्या खात्याचे न उलयच बरे कारण हे केना सुधारपचे ना खाते जोपर्यंत हे खाते या मुख्यमंत्र्याकडे आम्ही तोपर्यंत हलिकडे वचन हल्ली म्हणतात तसे गोय राज्याचे महामहिम राज्यपाल हे पारसे गावांनी आयले त्यांच्यानी बी ते पारसे गावातल्या जे खड्डामय वातावरण ढनसर जे केलेले असा जे मधोमध रस्त्याची जी ड्रेनेज मारलेली असा ह्यांच्यानी ती सुद्धा खुद्द राज्यपालजी ह्यांच्यानी पळली असा ह्याच्या पहिली मांद्रे गावात आस्कोड्या अशाच प्रकारचे अंडरग्राउंड केबलिंगचे काम हे पावसाळ्यात भर पावसाळ्यात चालू असताना थंयसर एका महिलेक जीव गमावचा पडला सो हे सरकार सुधारतले तरी हे रस्ते करून दवरला की रस्त्याच्या म्हणतात तसे रस्त्याच्या मोबदल्यांच्या स्विमिंग पूला ज्या ज्या म्हणजे प्रत्येक वचात त्या ठिकाणी ह्यांच्यानी करून दौर ही परिस्थिती निर्माण झालेली असा सकाळची भरगी स्कुलांनी वतात लोक कामांतात सांच्या टायमार जे उपरांत उपरांचे लोक ट्रॅव्हल करतात आणि त्यावेळे प्रचंड प्रमाणात जर पाऊस जर पडलो जाल्यार म्हणतात तसं जीव उटीत घेऊन गाडयो चलावचं पडतात सो ह्या मुख्यमंत्र्यांच्याकडे हे सरचे ना हे खाते ना हे चालवचे कृपा करून त्यांच्यानी जे कोण सक्षम मंत्री असतात पण त्यांच्याकडे हे त्यांच्यानी काढून दिवचे खाते आणि या गोयच्या सरकार आणि गोयच्या सरकाराच्या माध्यमातल्या या गोयच्या जनतेक म्हणतात तसं एक दिलासो दिवपाचो